अ, शासनाचे सहसचिव रिटायर्ड काही दोन मिनिटं आपल्याला मार्गदर्शन करतात, कृपया सर्वांनी ऐकावं.
मी माजी सहसचिव गजानन वाघ आणि संपूर्ण भारत मातेसाठी माझं आयुष्य अर्पण केलेलं आहे. साध्या आहारातून सर्व व्याधीमुक्ती होऊ शकतं आणि ही विद्या तुमच्या गोरेगावला आठ ते सोळा नोव्हेंबरला इथं शिबिर होणार आहे. सर्व प्रकारचे कॅन्सर, डायबिटीज, बीपी, ढेरपोटेपणा सर्व निघून जातं. आणि या ठिकाणी आपण मंत्रालयाचे अधिकारी आहात, तर तर सर्व जनतेला मोफत आरोग्य मिळेल.
थांबा जरा, जाऊ नका तावडे सर.
गोरगरीब गोरगरीब सुखानं जगतील.
फोटो, हा फोटो पाठवला. हे घ्या, या काकांचा, हे दादा, या सरांचा मोबाईल आहे.
माईकच्या पुढून ठीक आहे.
कोणत्या त्यांचा सर?
तर सर्व गोरगरीब सुखानं जगतील. आणि मध्य प्रदेशामध्ये ही विद्या ऑलरेडी दोन हजार तेरा मध्ये सर्व आमदारांना शिक साहेबांना चरण स्पर्श करून विनंती.